G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, 400 लोकांकरिता हॉल व 2000 लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि 24 तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता: अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर.
आठवणी कायमच्या होतात, ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
अतिवृष्टीच्यासाठी सरकारने दिलेले शेतकऱ्यांचे पॅकेज फसवे आहे. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाकडून आज कर्जत येथील प्रांत कार्यालयाबाहेर काळी दिवाळी साजरी करण्यात आली. सरकारच्या विरोधात आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी यांनी शेतकऱ्यांसाठी हे आंदोलन केलं. यावेळी मोठ्या संख्येने सर्वजण सहभागी झाले होते. यावेळी शेतकऱ्यांसाठी विविध मागण्या करण्यात आल्या. तसे निवेदन प्रांताधिकारी यांना देण्यात आले.
रोहित दादा, तुम आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी आंदोलनकर्त्यांनी सरकारच्या विरोधात जोरदार टीकास्त्र सोडले. पाहूया काय म्हणाले यावेळी आंदोलनकर्ते.
तर जाती जातीत भांडणं लावायची, धर्माधर्माचं युद्ध लावायचं, शेतकऱ्यांना जाती जातींना एकमेकाच्या विरोधात भडकवायचं आणि तिकडे लक्ष. खऱ्या अर्थाने जो महत्वाचा प्रश्न आहे, आज शेतकरी खऱ्या अर्थाने मदतीची वाट पाहत आहे, तो विषय कुणी जर काढला तर त्याच्यावरचं लक्ष विचलित करायचं आणि तिकडे जाती जातीत आणि धर्माधर्मात असे चार दोन वाचांवर फक्त हे केले, फक्त बोलायचं आणि हा जो काही आज ज्वलंत प्रश्न आहे त्याच्यावरचं लक्ष विचलित करायचं, अशा पद्धतीचं खऱ्या अर्थानं. अरे जात आणि आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जे काही बोर्ड लावून राजकारण करतायत, त्यांना मला हे सांगायचंय की 18 पगड जाती, 12 बलुतेदारांना बरोबर घेतल्याशिवाय छत्रपती शिवरायांनी कधीही कुठली गोष्ट की ह्यांना कुठल्या जातीला बाजूला ठेवलं नाही. ईश्वराने निर्माण केलेल्या जाती किती आहेत? स्त्री आणि पुरुष फक्त दोन जाती, परंतु ह्यांच्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी खऱ्या अर्थानं आज जाती जातीमध्ये दंगली घडवायच्या, जाती जातीमध्ये द्वेष पसरवायचा आणि त्या पद्धतीने खऱ्या अर्थानं की फक्त त्यांच्या राजकीय पोळी भाजून घ्यायची, अशा पद्धतीची आजच्या या सरकारची आणि या नेत्यांची परिस्थिती चालू आहे. अरे संतांच्या या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये संतांच्या विचाराने घडलेला हा महाराष्ट्र आहे. संतांनी असा अशा धर्म काय सांगितला? आज हे धर्माधर्मामध्ये सनातन धर्म अमक तमक. अरे आज सर्वोच्च न्यायालयाचे जज, जे देशाचे सर्वोच्च जज आहेत, त्यांच्यावर बूट फेकण्याचं काम होतंय का? तर त्यालाही जातीची झालर आणि बूट फेकणारा सांगतो की एका धर्माविषयी मी खपवून घेणार नाही. अरे, धर्माचं हे विष कुठपर्यंत नेऊन पोहोचवलेलं आहे? संतांनी हा धर्म सांगितला का? अरे, धर्म कुठला सांगितला? खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, एकमेकांवर प्रेम करणं हे खऱ्या अर्थानं हे. आणि संतांनी सांगितलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर काळी दिवाळी म्हणून जे आंदोलन केलेलं आहे, त्याच्यातलाच एक भाग आपल्या कर्जत प्रांत ऑफिसमध्ये आपण कर्जत तालुक्यातील, जामखेड तालुक्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आज एकत्र येऊन आपल्या तालुक्याचं लाडकं नेतृत्व आदरणीय रोहितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी जे गेल्या महिन्याभरात जी अतिवृष्टी झालेली होती, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, मग ते पिकाचं नुकसान असेल, घराचं नुकसान असेल, शेतीचं नुकसान असेल, जनावरांचं नुकसान असेल, या नुकसानाची भरपाई म्हणून शासनाने शेतकऱ्याला भरघोस मदत करावी ही जी मागणी महाविकास आघाडीने केलेली होती, ती मागणी मान्य न करता शासनाने तुटपुंजी मदत ही शेतकऱ्याला केलेली आहे. त्याचा निषेध म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आणि शासनाचा आपण सर्वांनीच तीव्र शब्दात असा निषेध केलेला आहे. सर्वजण चोलीला गेला नसताल कदाचित, देवकर वस्तीवर जर गेलात तर एक वस्तुस्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळते की सीना नदीच्या प्रवाहामुळं जवळजवळ 10 फूट जमीन खोदून गेलेली, खोदून म्हणतो मी, 10 फूट खाली अशी जमीन खोदली गेलेली आहे, अशी अवस्था त्या ठिकाणी आहे. ही परिस्थिती संपूर्ण सीना पट्ट्यात पाहायला मिळते. आपलं नेतृत्व रोहितदादा असतील, लंके साहेब असतील, त्या काळामध्ये त्या पाण्यात उतरून त्यांनी ती प्रत्यक्ष परिस्थिती पाहिली, लोकांना मदत केली. इथंच नाही तर संपूर्ण पट्ट्यात महाराष्ट्रात मदत केलेली. विरोधी पक्षातल्या लोकांनी पाहिले, ते रस्त्याच्या खाली कधी उतरलेले पाहिलेले नाहीत. त्यांनी पूर परिस्थिती पाहणी केली नाही असं नाही, पण रस्त्याच्या खाली ते कधी उतरलेले नाहीत. ही पण वस्तुस्थिती. खरा नेता कोण, जनतेचा नेता कोण, हे आपल्या तुम्हा सर्वांच्या, माझ्या, तुमच्या आणि शेतकऱ्यांच्या लक्षात आलेले, ते सांगण्याची गरज नाही. आज शेतकरी अडचणीत आहे.
आपल्या कर्जत आणि जामखेड मतदारसंघाचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार आदरणीय रोहितदादा पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण या 15 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी जी निर्माण झाली, त्यासाठी आपले लोकप्रिय आमदार रोहितदादा पवारसाहेब पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मतदारसंघामध्ये फिरून ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांचं नुकसान पंचनामे झाले पाहिजेत. रात्रंदिवस या महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी लावून दादा फिरतायत. दादा हे शेतकऱ्यांचे नेते, पूर्णपणे हे सरकार हे फडणवीसांचं सरकार आहे. हे सरकार शेतकऱ्याचं सरकार नाही, हे उद्योगपतीचं सरकार आहे. बरेचशा नेत्याची भाषणं झाली, म्हणून मी या सरकारचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रीय नेते आदरणीय पवारसाहेब यांच्या वतीनं निषेध करतो.
पिकावरती दिवाळी करत असतो, ती पिकं विकत असतो आणि त्यातून पैसे मिळतात आणि मग ते सामान भरलं जातं आणि गोड अशी दिवाळी साजरी केली जाते. परंतु ह्या अतिवृष्टीमुळे खरं तर शेतकऱ्याची दिवाळी काळीच झालेली आहे.
याच्यात शेतकऱ्यांचे जे अतोनात नुकसान झाले, महाराष्ट्रात सगळीकडे झाले, पण सीना पट्टा, खैरी पट्टा आणि विंचरण्याचा पट्टाच्या नदीच्या लगत जेवढे गावं आहेत, पूर्ण शेतकऱ्याची राख रांगोळी झाली असून महाराष्ट्रात कृषी कर्ज माफ झालं पाहिजे, शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ झालं पाहिजे. आणि ह्या जामखेड तालुक्यात दिवाळी पूर्वीसुद्धा अजून मदत शासनाने दिलेली नाही आहे, ती त्वरित दिवाळीच्या दिवसापर्यंत तरी मदत सर्व शेतकऱ्यांना द्यावा, एवढी मी सर्व राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे विनंती करत आहे.
रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
सिद्धिविनायक कलेक्शन, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच ठिकाणी.
प्रशस्त parking,
Raymond linen club, shirting सुटिंगचे भरपूर व्हरायटीज.
मेन्सवेअरमध्ये सर्व ट्रेंडिंग कपडे,
लहान मुला मुलींमध्ये सर्व फॅन्सी फ्रेश स्टॉक,
लेडीज वेअरमध्ये प्रीमियम ट्रेंडिंग कलेक्शन
आणि ट्रेंडिंग अँड ट्रेडिशनल साड्या मिल रेटमध्ये उपलब्ध.
सुशिक्षित व विनम्र स्टाफ.
तर मग मंडळी हो, यंदाच्या दिवाळीची खरेदी आपल्या कर्जतमधील पहिले ब्रँडेड शोरूम असलेल्या सिद्धिविनायक कलेक्शनमधूनच.
आमचा पत्ता कर्जत कुळधरण रोड, बस स्टँड व छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून 700 मीटर अंतरावर, कर्जत.
अधिक माहितीसाठी संपर्क करा 9403552121.
आमच्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.